तो तर त्याला वाचवायला गेला होता, मग त्याच्यासोबतच असं का घडावं? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कदाचित तुम्ही असं म्हणाल की एखाद्याची मदत केलीच नाही पाहिजे, पण जेव्हा या व्हिडिओचा शेवट बघाल त्यावेळी कदाचित आणखी एका प्रश्नाचं उत्तर मिळेल. हा व्यक्ती लाटा खवळलेल्या आहेत, समुद्रामध्ये तो बुडतीच्या वाटेवर आहे, पण हा लाल शर्टवाला व्यक्ती त्याला बाहेर काढण्यासाठी जातो, तो तर बाहेर निघतो, पण हा जो लाल शर्टवाला व्यक्ती आहे तो कसा बसा बाहेर निघतो. कदाचित त्याचाही जीव जाऊ शकत होता, पण तो वाचला आणि ज्याला वाचवायला गेले तो मात्र बुडतच राहिला. कदाचित आपण म्हणतो ना, काळ आला होता पण वेळ आलेली नव्हती. इथे काळ आणि वेळ दोन्हीही दिसतंय या घडीला तरी. समुद्राच्या लाटांनी जसा जोर पकडलाय तशा मागून लाटा येत आहेत. हा व्यक्ती पुढे येण्याचा प्रयत्न करतोय आणि लाटा जेवढा रौद्ररूप लाटेंचा आहे तेवढ्याच त्या लाटा त्याला मागेही घेऊन जात आहेत आणि पुढेही घेऊन येत आहेत. पूर्ण 3 मिनिटांचा हा व्हिडिओ आहे. त्याला वाचवण्यासाठी जाण्याचं धाडस कुणालाच करता येईना, कारण यथाकदाचित खरं आहे की काहीही सेफ्टी नसताना जर ते या व्यक्तीला वाचवण्यासाठी समुद्रात गेले तर तेही त्यांच्या जीवाशी जाऊ शकतात. हा व्यक्तीची जीवन मरणाची कसरत जी आहे ती त्याची सुरू आहे. बराच वेळ हा व्हिडिओ बघितल्यानंतर हा व्यक्ती बाहेर निघेल या गोष्टीची आशा सुद्धा आता मावळत चालली आहे. व्हिडिओमधला प्रत्येक पॉइंट खूप महत्त्वाचा, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहत चला. हा व्यक्ती पूर्ण कसरत करतोय, कदाचित त्याचा काळ आणि वेळ दोन्ही आलाय असंच तुम्ही म्हणाल, पण म्हणतात ना की एखाद्या व्यक्तीला जर वाचवायचंच असेल तर काहीही चमत्कार घडतो आणि तो व्यक्ती वाचतोच. बाकीचे लोक बघतायत पण एक व्यक्ती त्यातलं धाडस दाखवतोच शेवटी. एवढ्या समुद्राच्या लाटा खवळलेल्या असताना सुद्धा एक व्यक्ती या पाण्यामध्ये जाण्याचं धाडस करतो, सेफ्टी घेऊन जाण्याचं धाडस करतो आणि शेवटी तो त्यामध्ये जातो. पुढे जाऊन त्या व्यक्तीसोबत आणि या व्यक्तीसोबत म्हणजे या दोन व्यक्तींसोबत काय घडतं ते एकदा बघा. शेवटी त्या व्यक्तीच्या हाती ती चकारी लागते आणि त्या पाण्यामधून हे दोघेही सुखरूप बाहेर येतात. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे, उगीच लोक नाही म्हणत, काळ जरी आलेला असला तरी वेळ आलेली नव्हती आणि वेळ जरी आलेली असली तरी काळ आलेला नव्हता. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जरूर शेअर करा.